बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये मनपानं मोठी कारवाई केली आहे. किराडपुऱ्यामध्ये अनधिकृत नळ हे तोडण्यात आले. छत्रपती संभाजीनगर शहरातील किराडपुरा येथे दोनशे मिलीमीटर व्यासाच्या मुख्य जलवाहिनीवर अनेक नागरिकांनी अनधिकृत नळ कनेक्शन घेतले होते. मंगळवारी महापालिकेच्या विशेष पथकाने या भागामध्ये मोठी कारवाई करत तब्बल एकशे पाच अनधिकृत नळ कनेक्शन तोडलेत. विशेष बाब म्हणजे पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई करण्यात आली. पुन्हा अनधिकृत नळ कनेक्शन घेतले तर फौजदारी कारवाईचा इशारा देण्यात आलाय. किराडपुरा भागातील काही गल्ल्यांमध्ये पाणी येत नसल्याची ओरड नागरिकांकडून करण्यात येत होती. त्यामुळे महानगरपालिका अनधिकृत नळ कनेक्शन तोडल्यावर आक्रमक असल्याचं पाहायला मिळालं. संभाजीनगरमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. किराडपुऱ्यामध्ये अनधिकृत नळ पालिकेनं तोडलेले आहेत. या वसाहतीमध्ये अनेक नागरिकांनी अनधिकृत नळ बसवलेले होते आणि त्यानंतर पालिकेनं ही कारवाई केलेली आहे. संभाजीनगरमध्ये मनपाची ही मोठी कारवाई पाहायला मिळते. पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई झालेली आहे. किराडपुऱ्यामध्ये अनधिकृत नळ हे पालिकेनं तोडले.